नमस्कार, मी अरुण आणि आपण पाहत आहात सेव्हन स्टार न्यूज.
नैसर्गिक संकटांनी कितीही फेर धरला तरी त्यातून वाट काढत जिल्ह्यातील द्राक्ष उत्पादक नेटाने लढत आहेत. यावर्षी जिल्ह्यातून तब्बल चौदा हजार सातशे शेहेचाळीस टन द्राक्षांची निर्यात झाली आहे. एक हजार ऐंशी कंटेनर द्राक्ष जगभरात पाठवण्यात आली आहेत. तब्बल चोवीस देशातील ग्राहकांनी सांगलीच्या द्राक्षाची चव चाखली आहे. रसायन रसायनमुक्त द्राक्ष उत्पादनाचा जिल्ह्यातील टक्का वाढतोय, हेही या आकडेवारीतून समोर येते. सांगली जिल्ह्यातून चौदा हजार टन द्राक्षे निर्यात झाली. त्यामध्ये खानापूर तालुक्यातील पळशी, हिवरे, बलवडी, लेंगरे, देवखिंडी, कुसबावडे, बाणूर इत्यादी गावातील शेतकऱ्यांचे मोठे योगदान आहे. निर्यातक्षम द्राक्षांच्या माध्यमातून शंभर कोटींच्या वर परकीय चलन उपलब्ध झाले आहे. प्रगतशील शेतकऱ्यांच्या परिश्रमाला सलाम. द्राक्ष उत्पादनात जिल्ह्याने आघाडी घेतली खरी, मात्र जगाच्या बाजारात स्वतःला सिद्ध करताना जिल्ह्यातील शेतकऱ्यांना बरेच कष्ट घ्यावे लागले. दशकभरापूर्वी जिल्ह्यातील शेकडो कंटेनर समुद्रातून परत पाठवण्यात आले होते. ती नाचक्की पचवून शेतकरी नव्याने उभा राहिला. द्राक्षातील दोष दूर करून कमीत कमी रसायनांचा वापर करून निर्यातीला योग्य द्राक्ष निर्मितीत यश मिळवले आणि यावर्षी तब्बल चोवीस देशांमध्ये ही द्राक्ष पोहोचली आहेत. त्यात Europe, America, Australia, Africa, Asia खंडातील प्रमुख देशांचा समावेश आहे. खालीलप्रमाणे देश कंटेनर निर्यात टनामध्ये: ऑस्ट्रेलिया पाचशे एकोणसत्तर पॉईंट दहा, कॅनडा एकोणीस हजार तीनशे चोवीस पॉईंट तेरा, चीन पंच्याण्णव हजार एकशे एकोणसाठ पॉईंट अठ्ठेचाळीस, क्रोएशिया एकशे तेरा, डेन्मार्क अठरा हजार दोनशे चोवीस पॉईंट चौसष्ट, जर्मनी आठ हजार एकशे आठ पॉईंट शून्य तीन, हाँगकाँग सहाशे त्र्याहत्तर पॉईंट पन्नास, आयर्लंड सातशे सत्त्याण्णव पॉईंट चव्वेचाळीस, इटली पाचशे अडुसष्ट पॉईंट बावन्न, कुवेत एकशे अठरा, मलेशिया एकोणीस हजार दोनशे सेहेचाळीस पॉईंट नव्वद, नेदरलँड चारशे दोन लाख पाच हजार दोनशे अठ्ठ्याण्णव पॉईंट पन्नास, नॉर्वे बत्तीस हजार तीनशे चौऱ्याऐंशी, ओमान सात हजार एकशे एकतीस पॉईंट शून्य सहा, कतार एकशे तेरा पॉईंट पंचवीस, रोमानिया अकरा हजार एकशे पन्नास, रशिया सोळा हजार तीनशे बारा पॉईंट नव्वद, सौदी अरेबिया ऐंशी लाख एक हजार दोनशे पस्तीस पॉईंट पंच्याण्णव, सिंगापूर तीनशे शेहेचाळीस पॉईंट अठ्ठेचाळीस, स्पेन आठ हजार एकशे दोन पॉईंट शहाण्णव, तैवान एकशे बारा पॉईंट अठ्ठेचाळीस, थायलंड आठ हजार एकशे दोन पॉईंट तेवीस, संयुक्त अरब अमिरात दोनशे अडतीस लाख तीन हजार तीनशे चोपन्न पॉईंट त्र्याऐंशी, युनायटेड किंगडम एकोणनव्वद लाख एक हजार दोनशे सहा पॉईंट सत्तेचाळीस. Yakub Shikalgar, seven star news, Lengare.